काही व्यक्तिमत्व अशी असतात, त्यांच्या कहाण्या ऐकून आपण थक्क होतो. त्यांचं आयुष्य इतकं नाट्यमय असतं की ते थेट सिनेमाच्या पडद्यावर उतरावं असं वाटतं. असंच एक नाव आहे ज्याने कायद्याच्या रणभूमीवर अनेक लढाया जिंकल्या, देशाला हादरवणाऱ्या गुन्ह्यांना आव्हान दिलं आणि न्यायाची ज्योत तेवत ठेवली. मुंबईच्या सव्वीस अकराच्या भयंकर दहशतवादी हल्ल्यापासून ते अनेक गाजलेल्या खटल्यांपर्यंत या व्यक्तीने आपल्या बुद्धिमत्तेने आणि धैर्याने सगळ्यांना प्रभावित केलं आहे. एका असामान्य माणसाची कथा ज्याने आपल्या कायद्याच्या तलवारीने दहशतवादाला आव्हान दिलं, देशाच्या सुरक्षेसाठी लढा दिला. हे आहेत आपले ज्येष्ठ विधिज्ञ आणि आता नव्याने राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा खासदार उज्ज्वल निकम. या कायद्याच्या शिलेदाराची कहाणी लवकरच सिनेमाच्या मोठ्या पडद्यावर येत आहे. त्यांच्या आयुष्यावर आधारित बायोपिकची घोषणा झाली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. Bollywood मध्ये गेल्या काही वर्षांपासून बायोपिकचा सुकाळ आलाय. मग ते ऐतिहासिक छावा, तान्हाजी, बाजीराव मस्तानी असो किंवा खेळाडूंच्या आयुष्यावर आधारित भाग मिल्खा भाग, Mary Kom, M S Dhoni, eighty three, Soorma, Saina किंवा चंदू चॅम्पियन असो किंवा कलाकारांच्या आयुष्यावरचा संजू the dirty picture किंवा महानटी किंवा राजकीय नेत्यांच्या आयुष्यावरील ठाकरे, थलैवी किंवा the accidental prime minister यासारखे चित्रपट प्रत्येक बायोपिकने प्रेक्षकांना खिळवून ठेवलं आहे. आता या यादीत एका असामान्य व्यक्तिमत्वाची भर पडली आहे, उज्ज्वल निकम. त्यांच्या आयुष्याची कहाणी ही केवळ कायद्याच्या लढाईपुरती मर्यादित नाही, तर ती आहे एका सामान्य माणसाची असामान्य गाथा, ज्याने आपल्या कर्तृत्वाने देशाला अभिमान वाटायला लावला. या बायोपिकमध्ये एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट आणि दोन हजार सहाच्या मुंबई ट्रेन बॉम्बस्फोट यासारख्या महत्त्वाच्या घटनांचा समावेश असेल. या खटल्यांमध्ये उज्ज्वल निकम यांनी विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहिलं आणि त्यांच्या तर्कशुद्ध युक्तिवादाने आणि निर्भीड वृत्तीने गुन्हेगारांना शिक्षा मिळवून दिली. या चित्रपटात त्यांच्या आयुष्यातील या थरारक प्रसंगांना केंद्रस्थानी ठेवलं जाणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांना एका वेगळ्याच विश्वात नेण्याचा प्रयत्न असेल. जेव्हा या बायोपिकची चर्चा सुरू झाली तेव्हा सगळ्यांच्याच मनात एकच प्रश्न होता, उज्ज्वल निकम यांसारख्या दिग्गज व्यक्तिमत्वाला पडद्यावर कोण साकारणार? आधी आमिर खानचं नाव चर्चेत होतं, पण आता निर्मात्यांनी राजकुमार राव याच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे आणि खरं सांगायचं तर हा निर्णय अगदी योग्य आहे. राजकुमार राव हा असा अभिनेता आहे जो प्रत्येक भूमिकेत स्वतःला पूर्णपणे झोकून देतो. मग तो न्यूटन मधला साधा सरकारी कर्मचारी असो, स्त्री मधला गावातला तरुण असो किंवा ट्रॅम्प मधला एकटाच लढणारा माणूस, राजकुमार प्रत्येक भूमिकेत जणू त्या व्यक्तिरेखेचा आत्मा उतरवतो. आता उज्ज्वल निकम यांच्या व्यक्तिमत्वाला तो कसा साकारतो याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे.
या बायोपिकचे निर्माते आहेत दिनेश विजान, ज्यांनी स्त्री, बदलापूर यासारखे हिट चित्रपट दिले आहेत. दिग्दर्शनाची जबाबदारी सांभाळणार आहेत अविनाश अरुण, ज्यांनी पाताल लोक आणि किल्ला यासारख्या प्रोजेक्ट्स मधून आपली छाप पाडली आहे. या दोघांची जोडी आणि राजकुमार राव यांचा अभिनय यामुळे हा चित्रपट नक्कीच लक्षवेधी ठरणार आहे. चित्रपटाचं शूटिंग ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होण्याची शक्यता आहे आणि तो दोन हजार सव्वीस मध्ये प्रदर्शित होऊ शकतो. म्हणजेच आणखी एका धमाकेदार बायोपिकसाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल, पण ती नक्कीच वाट पाहण्यासारखी असेल. उज्ज्वल निकम यांचा जन्म जळगावात झाला. त्यांचे वडील पेशाने न्यायाधीश होते, त्यामुळे कायद्याचं वातावरण त्यांना घरातूनच मिळालं. जळगावच्या एस एस मणियार लॉ कॉलेजमधून त्यांनी कायद्याची पदवी घेतली आणि आपल्या करिअरची सुरुवात जिल्हा सरकारी वकील म्हणून केली. पण त्यांची खरी ओळख निर्माण झाली ते एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कल्याण बॉम्बस्फोट खटल्यात, जिथे त्यांनी रविंदर सिंगला दोषी ठरवलं. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट, दोन हजार सहाच्या सव्वीस अकरा हल्ल्यासह अनेक गाजलेल्या खटल्यांमध्ये त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहिलं. त्यांच्या युक्तिवादाची शैली, निर्भीडपणा आणि सत्यासाठीचा लढा यामुळे ते देशभरात प्रसिद्ध झाले. आता त्यांची ही कहाणी Bollywood च्या पडद्यावर येणार आहे आणि ती पाहणं नक्कीच एक थरारक अनुभव असेल. हा चित्रपट फक्त उज्ज्वल निकम यांच्या आयुष्यावरच नाही, तर तो आपल्या देशाच्या कायद्याच्या लढाईचा आणि धैर्याचा उत्सव आहे. सव्वीस अकरा सारख्या हादरवणाऱ्या घटना, मुंबई बॉम्बस्फोट यासारख्या प्रसंगांना पुन्हा उजाळा देणारा हा चित्रपट प्रेक्षकांना भावनिक आणि थरारक प्रवासात घेऊन जाईल. राजकुमार राव यांचा अभिनय, दिनेश विजान यांची निर्मिती आणि अविनाश अरुण यांचं दिग्दर्शन यामुळे हा चित्रपट नक्कीच एक वेगळा ठसा उमटवेल. उज्ज्वल निकम यांसारख्या व्यक्तिमत्वाची कहाणी ही प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा हा प्रवास मोठ्या पडद्यावर पाहणं ही खरंच एक खास अनुभूती असेल. तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात आणि राजकुमार राव यांना उज्ज्वल निकम यांच्या भूमिकेत पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.